अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष zelensky यांच्यात झालेल्या तीव्र वादानं आज सकाळपासून सर्व जगाचं लक्ष वेधून घेतलंय. व्हाईट हाऊसच्या ऑफिसमध्ये झालेल्या त्या दहा मिनिटाच्या वादाचा असा काही परिणाम झालाय की एक नवा विवाद आणि त्याचा गंभीर तणाव निर्माण झालाय, जो आजपर्यंत व्हाईट हाऊसच्या इतिहासात कधीच दिसला नव्हता. zelensky यांची भेट ट्रम्प यांच्याशी ukraine युद्धावरती चर्चा करण्यासाठी आणि खनिजाबद्दलच्या करारासाठी झालेली होती. परंतु काहीच वेळात या दोन्ही नेत्यांमध्ये जोरदार भांडण सुरू झालं. तर त्यांचं हे भांडण नेमकं काय आहे आणि या वादाचे परिणाम काय झालेत, कोणाचं म्हणणं काय आहे आणि आता या वादावरती इतर देशांच्या काय प्रतिक्रिया येतात, याच सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष zelensky अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भेटण्यासाठी व्हाईट हाऊसमध्ये पोहोचले. या भेटीदरम्यान ट्रम्प यांनी zelensky यांचं दारातच स्वागत देखील केलं. व्हाईट हाऊसच्या गेटमध्ये ट्रम्प आणि zelensky यांच्यात हँडशेक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. एकमेकांची त्यांनी भेट घेतली, माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ट्रम्प यांनी हे देखील सांगितलं की आम्ही आज एक महत्त्वाचा करार करणार आहोत आणि मी नक्कीच सांगू इच्छितो की आम्ही चांगली तयारी करून देखील आलेलो आहोत. ट्रम्प आणि zelensky यांच्यातील भेटीचं प्रमुख कारण युक्रेनच्या दुर्मिळ पृथ्वी खनिजांबद्दल चर्चा करणं हे होतं. पण दोन नेत्यांच्या भेटीची चर्चा आणि त्यानंतरचा घटनाक्रम जगभरातील राजकारणात आता महत्त्वाचा ठरलाय. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प हे जेव्हापासून सत्तेत आलेत त्यांनी ukraine युद्धामध्ये शांती कशी आणली पाहिजे याचा विचार करत असल्याचं म्हटलंय. russia आणि युक्रेनचं युद्ध थांबवण्यासाठी यावेळी त्यांनी अध्यक्ष zelensky यांच्यासोबत चर्चा करायला सुरुवात केली. मीडिया देखील तिथं उपस्थित होती. यावेळी झेलेन्स्कींना उपदेश करण्याचा जरी विचार असला तरी त्यांचा टोन हा ऑर्डर सारखा होता. ते पुढे म्हणाले की शांती स्थापन करणारा नेता म्हणून मला ओळखलं जायचंय आणि युद्धात मरणाऱ्या लोकांचा जीव वाचवायचा आहे आणि त्यासाठी मला यामध्ये मध्यस्थी करायची. आणि पुढे त्यांनी सांगितलं की झेलेन्स्कींनी युद्ध हे संपवावं. पुढे त्यांनी असंही म्हणालेत की आम्ही जर या युद्धात आतापर्यंत मध्यस्थी केली नसती तर हे जगातलं तिसरं महायुद्ध ठरलं असतं. हे सांगणं zelensky यांना ऑर्डर देण्यासारखं वाटत होतं आणि दबाव आणण्याचा एक प्रकार असल्याचं त्यांनी म्हटलं. नंतर zelensky पुढे म्हणतायत की आम्हाला युद्ध थांबवायचं नाहीये, पण यावेळी उपाध्यक्ष वान्स हे देखील मध्ये बोलू लागले आणि इथेच व्हाईट हाऊसच्या ओव्हल ऑफिसमध्ये झालेल्या या खडाजंगीला एक टर्निंग पॉइंट आला, जेव्हा ट्रम्प यांचे उपाध्यक्ष जे डी वान्स यांनी zelensky यांना उपदेश केला की तुम्ही अमेरिकेसमोर आपली बाजू कसे काय मांडत आहात आणि त्यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न कसं काय करत आहात, अपमानकारक आहे हे. zelensky यांनी यावरती प्रतिक्रिया देताना उपाध्यक्ष वान्स यांना विचारलं की तुम्ही कधी युक्रेनला भेट दिली आहे का, या युद्धाचे परिणाम कसे दिसत आहेत ते तुम्हाला माहिती आहे का? आणि याच गोष्टीवरती ट्रम्प चिडले आणि ते म्हणाले, आम्ही आम्हाला काय वाटतंय ते सांगणार आहोत, तुम्ही नाही सांगणार, कारण या सगळ्यामध्ये लोकांचे जीव जात आहेत आणि आम्ही मध्यस्थी नाही केली तर हे तिसरं युद्ध ठरेल आणि त्यांचं ऐकावं आणि युद्ध थांबवावं. पुढे बलाढ्य देशाचे राष्ट्रपती असलेले डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या शैलीत म्हणतात की युद्ध थांबवा, नाहीतर आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारे सपोर्ट करणार नाही.
खरं तर ट्रम्प आत्तापर्यंत झेलेन्स्कींना सपोर्ट करायचे, त्या सर्व सपोर्टमधून आणि सर्व करारामधून ते बाहेर पडतात असं त्यांनी स्पष्ट केलं. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष zelensky यांना ट्रम्प यांचे शब्द आवडले नसले तरी ते शांतपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते, पण युद्ध न थांबवण्यासाठी ते ठाम होते आणि त्यांनी ट्रम्प यांना तुम्ही दंडशाही किंवा दबाव आणताय असं स्पष्ट म्हटलं. याच्यावरती ट्रम्प म्हणाले की आम्हाला काय वाटलं पाहिजे ते आम्ही ठरवू, तुम्ही सांगण्याचा तो अधिकार नाहीये आणि सध्या तुम्ही तुमच्या देशाची परिस्थिती पहा किती गंभीर आहे, काहीही नाहीये तुमच्याकडे, तरीही तुम्ही माघार घ्यायचा विचार करत नाहीये, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि यानंतर zelensky यांनी white house सोडलं आणि ते निघून गेले. त्यानंतर वातावरण भयंकर तापलेलं होतं, मीडियासोबत बोलण्यास देखील कोणीही तयार नव्हतं. खरं तर ukraine आणि russia यांच्यामध्ये गेल्या तीन वर्षांपासून युद्ध सुरू आहे आणि या युद्धामध्ये काही देश युक्रेनच्या बाजूने आहेत तर काही देश russia च्या. पण या सर्वांमध्ये अमेरिका युक्रेनला सध्या सपोर्ट करत होती. तीनशे पन्नास डॉलर्सची मदत अमेरिकेनं केली आहे आणि मोठा शस्त्रसाठाही पुरवलाय आणि नेहमी मदत करण्याचं देखील सांगितलेलं होतं. पण अमेरिकेच्या मदतीशिवाय, शस्त्रसाठ्याशिवाय आणि इंटेलिजन्सशिवाय आता युक्रेनचा निभाव लागणंही काही कठीणच दिसतंय. तर वर्ल्ड स्टेजच्या या वादाचा नकारात्मक परिणाम होईल अशी भीती देखील व्यक्त केली जाते. एका व्हाईट हाऊसच्या अधिकाऱ्याने सांगितलं की ट्रम्प सध्या युक्रेनच्या दुर्मिळ खनिजाबाबतच्या कराराचाही पुनर्विचार करतायत. ट्रम्प आणि zelensky यांच्यातील या संघर्षानंतर युक्रेनच्या समर्थनासाठी अनेक आंतरराष्ट्रीय नेत्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. कॅनडाच्या पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी युक्रेनच्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिलंय. युरोपियन नेत्यांनीही युक्रेनला एकत्र उभं राहण्याचं आवाहन केलंय. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन आणि जर्मनीचे चान्सलर यांनीही युक्रेनच्या लढाईला समर्थन देत russia ला आक्रमक म्हटलंय आणि युक्रेनच्या स्वातंत्र्य मिळवण्याचा त्यांना अधिकार असल्याचं देखील म्हटलंय. पोलंड आणि स्पेनच्या पंतप्रधानांनीही युक्रेनला साथ दिली. zelensky यांच्या नेतृत्वाला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. युरोपीय कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डर लेन यांनीही एक ट्विट करत zelensky यांना धीर दिलाय. तर या सगळ्यातून असंच दिसतंय की zelensky यांचा ठाम निर्णय असाच आहे की युक्रेनला यश मिळवण्यासाठी आता युद्ध काही थांबवता येणार नाही, शांतता राखणं हे अशक्य आहे. पण शक्तिशाली अमेरिकेनं जर युक्रेनला मदत नाही केली तर युक्रेनचाही निभाव लागणं हे मोठं कठीण आहे. तर व्हाईट हाऊसच्या या वादानंतर अमेरिका आणि युक्रेनमधील संबंधात तणावाचं वातावरण आहे. zelensky आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यातील भेट ही दोन राष्ट्रांच्या भविष्यातील रणनीतिक दृष्टिकोन आणि आर्थिक संबंधासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकणारी होती. युक्रेनच्या खनिजांच्या पुरवठ्यामुळे अमेरिकेला जागतिक स्तरावरती आपल्या सामर्थ्यात वाढ करता येणारी होती. मात्र या भेटीने युक्रेनच्या संघर्षाच्या भविष्यात काही नवीन वळण आणलंय, ज्याचे परिणाम पुढील काही दिवसात आपल्याला दिसूनच येतील. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? डोनाल्ड ट्रम्प यांचं झेलेन्स्कींनी ऐकावं का? युक्रेननं काय भूमिका घेतली पाहिजे? याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.